हॅलो, हाय, नमस्कार. तर आजच्या छान व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या गोड ताईंचं, मैत्रीणचं. तर आज आहे होळी. तर होळीच्या सर्वात आधी सर्वांना, माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना, सर्वांना होळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर देवपूजा वगैरे मी माझी झालेली आहे, आता काम वगैरे सगळं झालेलं आहे माझं. तर चला म्हटलं ब्लाऊज वगैरे किती आल्यात ते तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की आजचा दिवस सर्वांना खूप खूप म्हणजे खूप मनापासून समाधानीचा आणि सुखाचा, आरोग्याचा जावो हेच देवाचरणी प्रार्थना. तर चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर कसे ब्लाऊज वगैरे कसे कसे आल्यात ते आपण बघणारच आहोत पुढं. तर होळीचा आजचा दिवस सगळ्यांना चांगला जावो हेच देवाचरणी प्रार्थना. त्या तुम्हाला साड्या आणि ब्लाऊज कसे आहेत ते मी संपूर्ण तुम्हाला दाखवते. तर कशा वाटल्या काय नाही ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही जेवढ्या साड्या ब्लाऊज आहेत ना, तर रोजचे तर आपले आहेतच रोज रेग्युलरचे शिवण्यासाठी, पण हे थोडं स्पेशल म्हणजे अर्जंट त्यांना द्यायचं आहे, म्हणून हे म्हणलं चला तुमच्याबरोबर थोडंफार शेअर करू. आणि कसं शिवले कसं नाही ते पण मी दाखवणारच आहे. चला तर मग बघूया. तर हे बघा, खूप छान साडी आहे, मस्त भारी. तर खोलून दाखवते मी. तर हे बघा, एकदम प्लेन मस्त खूप छान साडी आहे आणि अशी ह्याला ना डायमंड लावलेले आहे, पुरा डायमंडनं भरलेली आहे, खाली लेस. खूप छान आणि मस्त साडी, एकदम भारी. तर मला खूप आवडलेली साडी आहे हे. बघू शकता, मस्त साडी आहे, एकदम भारी. याचं सूत पण एकदम मस्त, फॅब्रिक पण एकदम मस्त आहे आणि छान आहे, एकदम भारी. तर बघू शकता, हे अशा पद्धतीने ह्याला डायमंड लावलेला आहे. लईच भारी साडी, एकदम मस्त. तर बघा, ह्याचा पदर आहे, पदर बघा कसा आहे याचा, मस्त पूर्ण पदराला एकदम ही डायमंड लावून भरलेलं पूर्ण एकदम कड्यानं ना कोपऱ्याला अशी डिझाईन खूपच छान भारी वाटते मस्त.
तर ह्याच्यामधला ब्लाऊज पण आहे. तर हे बघा, हे ब्लाऊज आहे. तर ब्लाऊज वेल्वेटमधून कपडा आहे वेल्वेट ब्लाऊजचा. तर हे बघा, अशा पद्धतीने इथं मस्त इथं ब्लाऊजला पण त्यांनी भरलेलं एकदम आणि गळ्याला पण आहे. दाखवते तुम्हाला. तर हा ब्लाऊज आहे. हे बघा, असं इथं येणार आहे असं. मस्त वाटते, खूप छान, कसलं भारी वाटते. प्रिन्स कट शिवायचं आणि हे असं इथं घ्यायचं आहे आपल्याला गळ्याला. हे किती भारी वाटते, मस्त. खूपच आवडलेले मला पण, हे खूप छान आवडले आणि मस्त वाटते. मी पण घेणार आहे एखादी साडी अशी. आणि हे जे आहे ना, हे डिझाईन काढलेली आहे ना, हे हातावर येणार आहे आपली. हे बघा, थोडंसं दाखवते मी तुम्हाला, थोडंसं हे करून. ते अशा पद्धतीनं हातावरती येणार आहे. खूपच छान आणि युनिक एकदम मस्त ब्लाऊज होणार, एकदम भारी. तर शिवल्याच्या नंतर मी दाखवते तुम्हाला कसा ब्लाऊज होतोय ते. हा ब्लाऊज पीस आहे वेल्वेटचा. खूप छान आणि मस्त आहे, एकदम भारी. ब्लाऊज पण खूप छान मस्त आहे आणि साडी पण एकदम भारी आहे, मस्त. साडीचं कपडा पण एकदम फॅब्रिक ना मऊ मऊ एकदम मुलायम आहे, छान आहे, मस्त आहे. मला तर खूपच आवडलेली आहे. काय करणार आहे, कस्टमरची साडी आहे. भारी एकदम मस्त. संपूर्ण खोलूनच दाखवते. तर हे बघा, मस्त दिसणार आहे ना, एकदम भारी, छान आहे एकदम मस्त. साडी आणि ब्लाऊज कसा वाटला ती सांगा. खूप भारी साडी, एकदम मस्त. कपडा पण भारी आहे साडीचा, एकदम फॅब्रिक मऊ मऊ आहे, एकदम मुलायम आणि शायनिंग आहे एकदम मस्त.
चला तर मग आता ह्याचा ब्लाऊज शिवायचा आहे आपल्याला, तर ब्लाऊज शिवल्याच्या नंतर बघूया कसा ब्लाऊज होते. अजून पण ब्लाऊज दुसरे किती आलेत ते पण मी दाखवते तुम्हाला. एकाच ताईंचे किती ब्लाऊज आहेत ते पण नक्कीच बघा. एकाच ताईंचे किती आहेत ब्लाऊज दाखवते. 1, 2, 3, 4, 5. 5 ब्लाऊज आहेत एकाच ताईंचे. काही सगळे साड्यामधलेच आहेत. तर हे बघा, काटापदराच्या साडीमधले वगैरे सगळे, आणि हे डेलीवरच्या साडीमधले आहेत काही. असे करून हे एकाच ताईंचे 5 ब्लाऊज आहेत. तर एवढे हे 5 ब्लाऊज पण आपल्याला शिवायचे. आणि हे आहे मार्जिनसाठी ब्लाऊज. तर हे एवढे सगळे शिवायचे. तर अजून एक आहे, अजून एक दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, हे साडी आहे आणि हे ह्याच्यातला असा ब्लाऊज आहे. ब्लॅक साडी आहे, प्लेन आहे एकदम मस्त. ह्याचा पण कपडा खूप छान आहे, मस्त भारी. हे एका ताईंचं आहे दुसऱ्या, आणि हे त्याच्यातलं हा ब्लाऊज आहे. हे पण शिवायचं आहे, अर्जंटच शिवायचं आहे हे पण ब्लाऊज. त्याच्यानंतर हे अजून एक आलेलं आहे. तर ते मावशी आहेत ना माझ्याकडं, तर खूप सारे त्यांच्या म्हणजे महिन्यातून 3, 4, 5 तर ब्लाऊज असतातच. तर त्यांनी जातात कंपनीत कामाला, तर कामावरून त्यांनी वेअर केलेला बघून ब्लाऊज त्यांच्या अंगावरती बघितला कसा बसलाय काय नाही, व्यवस्थित बसलेला दिसला त्यांना. तर त्यांनी कुठं आहेत का कुठं राहतात ते पण मला काही माहिती नाही आहे. तर त्यांनी शिवण्यासाठी त्यांच्या हातून माझ्यापाशी ब्लाऊज पाठवलेला आहे शिवण्यासाठी. तर दाखवते तुम्हाला. तर ते त्यांनी ब्लाऊज आणि हा पीस दिला. ही एक पीस त्यांना आधी शिवून मला दाखवायचं आहे. मग ह्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की माझ्याकडे खूप सारे ब्लाऊज शिवण्यासाठी आहेत, तर मी एवढा एक शिवून दाखवणार आहे. तर ही शिवल्याच्या नंतर त्यांनी वेअर केल्याच्या नंतर व्यवस्थित अंगामध्ये बसला तर मग त्यांचे ब्लाऊज आपल्याकडे येतील शिवण्यासाठी. तर कुठून आलेला आहे हा ब्लाऊज तर बघा, मला पण माहिती नाही कुठून आलेला आहे. तर त्या मावशीच्या हातामध्ये त्यांनी देऊन पाठवलेला आहे. तर ही मी लगेच शिवून त्यांना पाठवून देणार आहे त्यांच्या हातून. कसं आता ती कुठं राहतात काय राहतात ते मला नाही माहिती.
तर खूपच भारी, एकदम मस्त. तर टोटल किती माझ्याकडं आता सध्या म्हणजे असे म्हणायला तर डेलिव्हरचे तर खूपच सारे आहेत, पण आता सध्या म्हणजे अर्जंट देण्यासाठी म्हटलं तर माझ्याकडे किती 5 आणि 6 7 7 8 ब्लाऊज आपल्याला अर्जंट द्यायचेच आहेत. खूप सारे आहेत असे तर शिवण्यासाठी रोजचे रोजचे तर डेलीवरचे तर राहतातच, पण हे आत्ता एक दोन दिवसामध्येच हे एवढं मला शिवून द्यायचं आहे त्यांना. आल्या त्यांनी तर त्यांनी सांगितलं आताच तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही शिवून द्या, तरी पण मी शिवून ठेवणारच आहे, ते कधी पण येतील आणि कधी पण घेऊन जातील. तर हे अशा पद्धतीचा माझा आजचा व्हिडिओ होता. हे शिवल्याच्या नंतर पण मी दाखवणार आहे की कसे कसे शिवले ते. जास्त काय डिझाईन वगैरे नाही आहे ह्याच्यामध्ये, साधे सिंपलच आहेत तेवढे, ते डिझाईनचे आणि काय घालत नाही तर तेवढे. आणि आपल्या इथं एरियामध्ये तर जास्त करून डिझाईनचं नाही, आपलं जे वयस्कर महिला असतात ना त्यांनी डिझाईनचं काही जास्त वेर करतच नाही, तर गोलगळा दोरी लेस ही अशीच असते. तर शिवल्याच्या नंतर तर मी नक्कीच तुमच्याबरोबरची वाटले ते पण नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय जिजाऊ, जय शिवराय, बाय बाय.